महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा मतमोजणीचा दिवस म्हणजे तेवीस अकरा दोन हजार चोवीस. या दिवसाने प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक जनतेला काठावर आणून सोडलेले होते. तेव्हाच वर्धा विधानसभेमध्ये पंकज भोयर आणि शेखर शेंडे यांच्यातली लढत अटीतटीची होती. तिथेच या वर्षी सुद्धा म्हणजे तब्बल तीन वेळा हॅट्रिक मारताना डॉक्टर पंकज भोयर यांनी ही बाजी मारलेली आहे व वर्धेचे पुढील पाच वर्षासाठी आमदार बनलेले आहेत. तिथेच या लढतीमध्ये एक नाव जे खूप वर आलेलं होतं तेच अपक्ष उमेदवार डॉक्टर सचिन पावडे हे सुद्धा या ठिकाणी खचलेले आहे, ज्यांच्याकडनं भरपूर अपेक्षा होता. तिथेच शेखर शेंडे आणि डॉक्टर पंकज भोयर यांच्यातली लढत बघण्यासारखी होती. तेव्हाच देवळी पुलगाव विधानसभेमध्ये पंचवीस वर्षापासून विद्यमान आमदार रणजित कांबळे यांना यावेळी अपयश लाभलेलं आहे, तरच राजेश बकाने यांनी यावेळी बाजी मारलेली आहे. तरच वर्धा जिल्ह्यातील सगळ्यात जास्त कॉन्ट्रोवर्शियल विधानसभा, जिथे वर्धेचे विद्यमान खासदार अमर काळे यांच्या पत्नी मयुरा काळे यांना तिकीट देण्यात आली होती, तिथेच सुमित वानखेडे यांनी तब्बल वीस हजार वोटांनी बाजी मारलेली आहे. तरच हा खूप जास्त मोठा मार्जिन आहे. सुमित वानखेडे यांना फडणवीसांचे खास असे ओळखले जाते, तेव्हाच त्यांनी या ठिकाणी बाजी मारून भाजपाचे आणि फडणवीसांचे दोघांचेही विश्वास जिंकलेले आहे. या प्रकारेच हिंगणघाट विधानसभेमध्ये सुद्धा यावेळी भाजपाने बाजी मारलेली आहे. तरच हिंगणघाट विधानसभेमध्ये समीर कुन्नावर यांनी पुन्हा एकदा अतुल वांदिले यांना हारण्याचा स्वाद दिलेला आहे. तरच या विधानसभेनंतर महाराष्ट्रामध्ये भाजपाने बाजी मारलेली आहे आणि प्रत्येक जनतेला, प्रत्येक व्यक्तीला भाजपाकडनं आणखी विकासाची आणि आणखी योजनांची अपेक्षा आहे. अशा आणखी अपडेटसाठी बघत राहा Laksh Vedhak, डिजिटल युगातील आधुनिक व्यासपीठ.